बातमी समोर येते. भाजपचे नेते Harshvardhan Patil भाजपची साथ सोडण्याची दाट शक्यता आहे. सुप्रिया सुळेंनी देखील याबाबतचं एक सूचक विधान केलं. इंदापूर विधानसभेतून विद्यमान आमदार दत्ता भरणेंना महायुती पुन्हा रिपीट करेल हे जवळपास निश्चित आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटलांनी उमेदवारीपासून वंचित राहावं लागणार असल्याचं बोललं जात आहे. उमेदवारीसाठी Harshvardhan Patil कुणाचा झेंडा हाती घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
माझ्या कानावर काय आलेलं नाही, मी कालच इंदापूरला होते, असं माझ्या काही कानावर आलेलं नाही. पण भाऊ हे खूप मोठे राज्याचे नेते आहेत आणि योग्य तो निर्णय भाऊ नक्कीच घेतील, जो राज्याच्या हिताचा असेल.
बातमी समोर येते. भाजपचे नेते Harshvardhan Patil भाजपची साथ सोडण्याची दाट शक्यता आहे. सुप्रिया सुळेंनी देखील याबाबतचं एक सूचक विधान केलं. इंदापूर विधानसभेतून विद्यमान आमदार दत्ता भरणेंना महायुती पुन्हा रिपीट करेल हे जवळपास निश्चित आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटलांनी उमेदवारीपासून वंचित राहावं लागणार असल्याचं बोललं जात आहे. उमेदवारीसाठी Harshvardhan Patil कुणाचा झेंडा हाती घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
माझ्या कानावर काय आलेलं नाही, मी कालच इंदापूरला होते, असं माझ्या काही कानावर आलेलं नाही. पण भाऊ हे खूप मोठे राज्याचे नेते आहेत आणि योग्य तो निर्णय भाऊ नक्कीच घेतील, जो राज्याच्या हिताचा असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.